नमस्कार, स्वागत आहे आपल्या मिनी व्लॉगमध्ये. तर आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या बरं का. तर आधीच्या व्लॉगमध्ये मी ह्या माळशेज घाटापर्यंतचा प्रवास शेअर केला होता आणि त्याचं थोडंसं वर्णनसुद्धा केलं होतं. तर इथे आम्ही पेरू वगैरे खाल्ला आणि निघालो ज्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं. खरंच खूप दिवसापासून ही इच्छा होती, ती आज पूर्ण होणार होती. इथे छानशी दुकानं वगैरे लागली होती आणि मस्त आम्ही थोडीशी शॉपिंग करून घेतली, कारण का श्रिया आहे बरोबर, म्हणजे हे माग ते माग असं चालूच असतं तिचं. आणि आम्ही प्रवासाला सुरुवात केली. इथे आम्ही पोचलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानी म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर. गडाच्या पहिल्याच पायरीवर प्रणाम केला, शिवाजी महाराजांचा इतिहास आठवला आणि बळ द्या महाराज असं म्हणत गडाला चढायची सुरुवात केली. आणि हा लागलेला आहे पहिला दरवाजा. आहा, काय भव्य दिव्य दरवाजा होता तो. आणि इथे साईडला छान छोट्या छोट्या खोल्या होत्या. प्रवेशद्वारावर जे सैनिक पहारा करत होते त्यांच्यासाठी ह्या आरामासाठी होत्या. आणि थोडंसं वरती पुढे चालल्यावरती लागलं ते दिसलं ते पूर्ण जुन्नर शहराचं दृश्य. हा बघा किती छान आणि मस्त दिसत आहे. पुढचा प्रवास नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.